नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. विज्ञानप्रेमी आणि आकाश निरीक्षकांसह धुळेकर नागरिकांनी काल रात्रीच्या सुमारास खग्रास चंद्रग्रहणाचा आनंद लुटला. सुमारे 2 तासाहून अधिक काळ हे अद्भुत चंद्रग्रहण अनुभवले. अनेक खगोलप्रेमींनी आपल्या घराच्या छतावरून टेलिस्कोपद्वारे आणि फक्त डोळ्यांनी न्याहाळले. चालू वर्षातील दुसरे आणि शेवटचे चंद्रग्रहण देशातील अवकाशप्रेमींनी काल रात्री अनुभवले. रात्री 9:56 वाजता सुरू झालेले चंद्रग्रहण तब्बल 3.5 तास सुरू होते. यापैकी 82 मिनिटे पूर्ण चंद्रग्रहण होते. या कालावधीत अवकाशप्रेमींनी त्यांचे विविध नजारे आपल्या मोबाईल कॅमेऱ्यामध्ये आणि दुर्बीणमध्ये कैद केले. रविवारी पावसाचे प्रमाण कमी असल्यामुळे अनेकांना हे चंद्रग्रहण पाहण्याचा आनंद लुटता आला. बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.